आता पुन्हा भाजप विरोधी आक्रमक शब्दांचा अंगार आता सामनाच्या संपादकीयमधून बाहेर पडतोय.
आणि ती म्हणजे गोव्यात सत्ता राखण्यासाठी 30 तास चाललेल्या पडद्यामागच्या घडामोडींवर त्यांनी वक्तव्य केलंय. फक्त 19 आमदारांच्या बहुमतासाठी 2 उपमुख्यमंत्रीपदे बाहेरच्यांना देऊन गोव्यात सत्ता टिकवावी लागली. गोव्यात हे सर्व रात्री घडलं.
रात्रीचा खेळ चाले या मथळ्याखाली रात्रीचा खेळ चाले या राजकीय मालिकेचं चित्रीकरणच जणू जणू मनोहर पर्रीकर यांच्या पार्थिवाच्या साक्षीनं सुरू होतं. आज सामनातून छापण्यात आलंय. चिता पेटत होती आणि सत्तातूर भूतं सत्तेसाठी एकमेकांच्या मानगुटीवर बसत होती.
निदान 4 तास थांबायला काय हरकत होती, पण सकाळपर्यंत काँग्रेसने ढवळीकर सरदेसाईंना गळाला लावले तर काय करायचे या भयातून रात्रीच खेळ उरकून टाकला गेला असं सामनातून म्हटलं गेलंय.
मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव अनंतात विलीन झालं, पण त्यांच्या देहाची राख गोमंतकच्या भूमीत विलीन होण्याआधीच सत्ता आणि खुर्चीचा लाजिरवाणा खेळ सुरू झाला होता.
आपापलेल्या बोक्याप्रमाणे आपापला वाटा घेऊन हा खेळ सोमवारी मध्यरात्रीनंतर अखेर संपला.
पर्रीकरांच्या चितेची आग विजेपर्यंत तरी थांबायला हवं होतं. सोमवारी मध्यरात्रीऐवजी मंगळवारची सकाळ उजाडली असती तर गोव्यावर असा कोणता डोंगर कोसळणार होता, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय आज सामनाच्या संपादकीयतून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.